चला नमस्कार सर्वांना. जालना जिल्हा पोलीस पाटील भरती संभाव्य पेपर, तुमचा पेपर कधी आहे तर बारा तारखेला. बघा जालना पोलीस पाटील भरती जालना बारा ऑक्टोबर. सेम तुम्हाला कशा प्रकारे क्वेश्चन विचारणार आहेत, संभाव्य क्वेश्चन प्रश्नपत्रिका दिलेली आहे. जालना जिल्ह्याचा पेपर आहे. जालना जिल्ह्यामध्ये टोटल आठ तालुके आहेत. या आठही तालुक्याचा एकाच दिवशी एकाच टायमाला हा बारा ऑक्टोबरला पेपर होणार आहे. सगळ्यांचा सगळ्या तालुक्याचा एकाच दिवशी एकाच वेळेला एकाच टायमाला पेपर सुरू होणार आहे, एकाच टायमाला पेपर संपणार आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस लक्षात ठेवा, ठीक आहे. चला आता पाहण्या अगोदर तुम्ही जर पाहिलं असेल तर हे आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे. ते बघा अशा प्रकारचा लोगो दिसतोय का? हा मराठीत तुम्ही असं सेम तुम्हाला दिसतोय का श्री अकॅडमी, असंच मराठीमध्ये टाका, प्ले स्टोअरला आपलं ॲप येऊन जातं. श्री अकॅडमी गोविंद बलसर. इथं तुम्हाला काय मिळणार आहे तर या ठिकाणी तुम्हाला जे काय ऐंशी प्रश्न तुमचे पोलीस पाटीलचे विचारणार आहेत ते सगळे तुम्हाला ॲपमध्ये दिले जाणार आहेत. सगळा सिलेबस शिकवला जाणार, त्याच्यासोबत नुसता सिलेबस नाही तर तुम्हाला नोट्स दिल्या जाणार आहे, सराव प्रश्नपत्रिका सुद्धा दिल्या जाणार आहेत. त्यामुळे ॲप डाउनलोड करून घ्या. मराठी सेम श्री अकॅडमी टाका, प्ले स्टोअरला जा, अशा प्रकारे लोगो दिसेल, ॲप डाउनलोड करून घ्या. ओके, आणि तुमची बॅच सुरू केलेली आहे. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल पोलीस पाटील भरतीची तर फीस त्याची फक्त आणि फक्त नऊशे नव्वद रुपये फीस ठेवलेली आहे. नऊशे नव्वद रुपये फीस आहे. या फीसमध्ये तुमचा संपूर्ण पोलीस पाटीलचा ऐंशी मार्काचा जो सिलेबस आहे तो शिकवला जाणार आहे. आणि या ऐंशी मार्कापैकी तुम्हाला महत्त्वाच्या ज्या काय प्रश्नपत्रिका आहेत, चालू घडामोडीच्या सराव प्रश्न तुम्हाला दिले जाणार आहेत. सामान्यांचे सराव प्रश्न म्हणजे प्रश्नपत्रिका शॉर्टमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. जालना जिल्हा विशेषची सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्हाला दिली जाणार आहे. गणित तुम्हाला त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. हे सगळं तुम्हाला फक्त नऊशे नव्वद मध्ये मिळणार आहे. ओके, चला तर तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर हा आपला नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. या नंबरला तुम्हाला काय करायचं आहे, हाय पाठवायचं आहे आणि पोलीस पाटील भरती पाठवायचं आहे. तुम्हाला ॲपची लिंक दिली जाणार आहे, ॲप डाउनलोड करून घ्या किंवा जसं मी सांगितलंय की प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. ओके, प्रश्न बघा आता, जालना जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या, बघा जालना जिल्हा आहे हा महाराष्ट्र राज्याच्या टिंबटिंब भागामध्ये स्थित आहे. आता महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या भागामध्ये जालना जिल्हा स्थित आहे? पूर्व भागात, पश्चिम भागात, मध्य भागात की दक्षिण? तर जालना जिल्हा हा महाराष्ट्राच्या एकदम मध्यभागी म्हणजे मध्य भागामध्ये जालना हा स्थित आहे. कुठे? मध्यभागी, ना पूर्वेला ना पश्चिमेला आहे, तर मध्य भागामध्ये आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा अत्यंत महत्त्वाचा आहे हा पण. या जिल्ह्यातून जालना जिल्हा निर्माण झालाय आणि तुम्हाला नक्की नाही तो शुअरली शंभर टक्के यावर एक प्रश्न असणार आहे की जालना जिल्हा निर्माण कधी झाला आहे, जालना जिल्हा निर्माण झाला त्यावेळेस किती तालुके होते, मग आत्ता किती आहेत, मग कुठले नवीन तालुके निर्माण झालेत, नवीन तहसील निर्माण झालेले आहेत, कुठल्या जिल्ह्यातून जालना जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे आणि कधी जालना जिल्ह्याची निर्मिती झाली, अशा प्रकारे एक की दोन प्रश्न तुम्हाला जालना जिल्ह्यावरती असणार आहे. तर हा प्रश्न काय, या जिल्ह्यातून जालना हा जो जिल्हा आहे या जालना जिल्हा निर्माण झाला. आता कुठल्या जिल्ह्यातून जालना जिल्हा निर्माण झालेला आहे परभणीतून झालाय का, बीडमधून झालाय का, नांदेडमधून झालाय का? तर नाही. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून जालना जिल्हा निर्माण झालाय. आणि हा जालना जिल्हा कधी निर्माण झालाय? तर एक मे एकोणावीसशे ऐंशी एकोणावीसशे एक्क्याऐंशी एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी या दिवशी जालना जिल्ह्याची निर्मिती झाली. आता जालना जिल्हा निर्माण झाला का? तर नाही. जालन्यासोबत अजून एक जिल्हा निर्माण झाला बघा, एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी दोन जिल्हे निर्माण झालेत. एक म्हणजे जालना जिल्हा ज्याची पोलीस पाटील भरती सध्या चालू आहे, आणि दुसरा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. दुसरा कुठला आहे? सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्हाला कुठलाही प्रश्न कसा विचारू द्या, काही सगळ्या प्रश्नाची उत्तर मिळते. ठीक आहे. आता छत्रपती संभाजीनगरहून जालना निर्माण झालाय, मग सिंधुदुर्ग हा कुठल्या जिल्ह्यातून निर्माण झालाय? तर रत्नागिरी जिल्ह्यातून सिंधुदुर्ग. तारीख एकच आहे, एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी जालना आणि सिंधुदुर्ग असे दोन जिल्हे निर्माण झालेले आहेत. ओके, आणि सगळं तुम्हाला बॅचमध्ये ऑलरेडी घेतलेलं आहे, हे सगळं बॅचमध्ये शिकून झालेलं आहे, नोट्स देऊन झालेलं आहे, आणि ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही बॅचवाले असाल तर बघून घ्या, दोन दोन वेळेस किती वेळेस अनलिमिटेड वेळेस तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे. जालना जिल्ह्यात टिंबटिंब या ठिकाणी काय अंतराळ उपग्रह निरीक्षण केंद्र आहे. आता जालन्यामध्ये खरंच आहे का बाबा? नो. जालना जिल्ह्यात कुठल्या ठिकाणी अंतराळ उपग्रह निरीक्षण केंद्र हे जालन्यात ते आम्हाला माहीतच नाहीये. तर जालना जिल्ह्यामध्ये हे कुठं आहे? बदनापूर, असई, इंदेवाडी की भोकरदन? तर लक्षात ठेवा, खूप महत्वाचा प्रश्न, यावर प्रश्न तुम्हाला नक्की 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 विचारतील. डबल स्टार अंतराळ उपग्रह निरीक्षण केंद्र जालना जिल्हा बदनापूरला आहे, असईला आहे, इंदेवाडी की भोकरदन कुठं आहे? तर इंदेवाडी या ठिकाणी हे अंतराळ उपग्रह निरीक्षण केंद्र जालना जिल्ह्यामध्ये आहे. कुठं आहे? इंदेवाडी. लक्षात ठेवा. बॅच जॉईन करायची असेल तर लक्षात ठेवा, हा परत नंबर येतोय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा जो नंबर आहे या नंबरला हाय पाठवा. ठीक आहे. आणि पोलीस पाटील भरती तुम्हाला ॲप पाठवून ॲपची लिंक पाठवली जाणार आहे, तिथून ॲप डाउनलोड करून घ्या. ओके, त्यात रजिस्ट्रेशन करा आणि पेड कोर्सेसमध्ये पोलीस पाटील भरती आहे ती जॉईन करा. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, जालना जिल्ह्यात एकूण बघा जालना जिल्ह्यात काय म्हणतंय, जालना जिल्ह्यात एकूण एकूण काय टिंबटिंब ठिकाणी पंचायत समिती कार्यालयात. आता पंचायत समिती कुठल्या ठिकाणी असते बाबांनो, सगळ्यात महत्वाचा एक तुम्हाला बेसिक माहिती असणं गरजेचं. पंचायत समिती कुठं असते? सरासरी पंचायतची समिती असते बघा. पंचायत समिती ही कुठं असते तर तालुक्याच्या ठिकाणी असते. कुठं असते? तालुका, तालुका तहसील कार्यालयात तुमची त्या ठिकाणी असते पंचायत समिती असते. मग जालना जिल्ह्यामध्ये पंचायत समितीसाठी किती तालुके आहेत तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. तर जालना जिल्ह्यात टोटल आठ तालुके आहेत. किती तालुके आहेत टोटल जालना जिल्ह्यात? आठ तालुके आहेत. म्हणजे जालना जिल्ह्यात टोटल आठ पंचायत समिती आहेत, लक्षात ठेवा. मग किती पंचायत समिती आहेत तर टोटल जालना जिल्ह्यात एकूण आठ पंचायत समिती आहेत. नगर परिषदा किती आहेत, नगरपंचायती किती आहेत बघा. जालना जिल्ह्यात जर विचार तुम्हाला प्रश्न विचारला की जालना जिल्ह्यात नगर परिषदा किती आहे, नगर परिषदा, ठीक आहे, तेच प्रश्न जालना जिल्ह्यात तुम्हाला नगरपंचायती किती आहे, नगरपंचायती, ठीक आहे, म्हणजे जालना जिल्ह्यात नगर परिषदा किती आहेत, नगरपंचायती किती आहेत, पंचायत समिती किती आहेत, अशा लेवलचे प्रश्न आणि ऑलरेडी तुम्हाला बॅचमध्ये शिकवून झालेलं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न आहे. आता कुंडलिका नदी आहे बघा, कुंडलिका नदी तर रायगडमध्ये सुद्धा एक कुंडलिका नदी आहे. तर ही कुंडलिका नदी, ज्या कुंडलिका नदीवर जालना हे शहर वसलेलं आहे ती कुंडलिका नदी, ही कुंडलिका टिंबटिंब नदीची ती उपनदी आहे. आता कुंडलिका नदी जी आहे या कुंडलिका नदीवर बघा जालना जे शहर आहे हे कुंडलिका नदीवर वसलेले आहे. कुंडलिका नदी आहे, या कुंडलिका नदीवर कुठलं शहर आहे? जालना. जालना हे शहर या नदीवर वसले. मग प्रश्न तुम्हाला विचारता येईल की जालना जिल्ह्याची तुम्ही पोलीस पाटील भरती देत आहेत, जालना हे शहर कुठल्या नदीच्या काठी वसलेलं आहे? तर या कुंडलिका नदीच्या काठी जालना शहर वसलेलं आहे. आणि कुंडलिका नदी कुठल्या नदीची उपनदी आहे? तर कुंडलिका नदी या दुधना नदीची उपनदी आहे. आणि दुधना ही नदी कुठल्या नदीची उपनदी आहे? तर दुधना ही नदी गोदावरीची उपनदी आहे. आणि कुंडलिका कोणाची? दुधनेची उपनदी आहे. दुधना कोणाची उपनदी आहे? तर गोदावरीची आहे. एवढं लक्षामध्ये ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. कुंडलिका नदीवर जालना शहर वसलंय. कुंडलिका नदी कुठल्या नदीची उपनदी आहे? तर दुधना नदीची आहे. आणि दुधना कुठल्या नदीची उपनदी आहे? तर गोदावरीची आहे. चला पुढचा प्रश्न बघा. जालना जिल्ह्यात टिंबटिंब वाऱ्यापासून पाऊस मिळतो. कुठल्या वाऱ्यापासून जालना जिल्ह्यात पाऊस मिळतो? ईशान्य, नैऋत्य की ईशान्य मोसमी की नैऋत्य मोसमी? तर नैऋत्य मोसमी या वाऱ्यापासून जालना जिल्ह्यामध्ये काय मिळतोय? पाऊस मिळतोय. त्याच्यानंतर चालू घडामोडी रिलेटेड महत्वाचा क्वेश्चन आहे बघा. You nineteen म्हणजे काय? अंडर नाईन्टीन महिला, बघा एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी, ज्याला अंडर नाईन्टीन महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस हा कोणत्या देशाने जिंकलेला आहे असा प्रश्न आहे. आणि हा भारताने जिंकलेला आहे. ठीक आहे, दक्षिण आफ्रिका तिथं उपविजेता राहिलेला आहे, भारताने हा जिंकलेला आहे. आणि दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा भारताने जिंकला होता आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा काय केलंय भारताने अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे. ओके, पुढचं बघा, गुलामगिरी हे दिलंय, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे आणि खूप महत्वाचं आहे. गुलामगिरी हे पुस्तक आहे, हे कोणी लिहिलं आहे असा तुम्हाला प्रश्न आहे. आणि ज्या ज्यांनी हे गुलामगिरी लिहिलेलं आहे ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यावर अनेक पुस्तक आहे. गुलामगिरी आहे, शेतकऱ्याचा असूड आहे, ठीक आहे. त्यासोबत त्यांची संस्था आहे जी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर झाली, तिचं नाव आहे सत्यशोधक समाज. काय? सत्यशोधक समाज, सत्यशोधक समाज स्थापन केलेला आहे. आणि यावर नक्की प्रश्न तुम्हाला विचारतील.
हा कधीचा आहे? हा सती समाजचा चोवीस सप्टेंबर तारीख लक्षात ठेवा, चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर या दिवशी सत्यशोधक समाज स्थापना केली. ती पण कोणी केलेली आहे? तर महात्मा फुले यांनीच केलेली आहे. आणि त्यांच्याच पुस्तकाचं नाव आहे गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड. ठीक आहे, असे अनेक महत्वाचे पुस्तक आहे. हितसार, इशारा नावाचे पुस्तक सुद्धा महात्मा फुले यांचं आहे. ओके, चला त्याच्यानंतर पुढचं बघ, भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे? मग प्रश्न तुम्हाला इतिहासात भारताचा पहिला गव्हर्नर जनरल विचारतील, भारताचा पहिला व्हाईसराय विचारतील, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल विचारतील, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर विचारतील. ठीक आहे, तर भारताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण आहे? तर वॉरन हेस्टिंग्ज आहे. वॉरन हेस्टिंग्ज हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल. ठीक आहे, त्याच्यानंतर भारताचा पहिला व्हाईसराय कोण आहे? तो लॉर्ड कॅनिंग हा भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हाईसराय आहे. ठीक आहे, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर श्री राजगोपालचारी आहे. तैनाती फौज स्था म्हणजे ज्याने निर्माण केली तैनाती फौजचा जनक कोणाला म्हणतात? तर लॉर्ड वेलेस्ली याला तैनाती फौजचा जनक म्हणतात. असे सुद्धा तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी विचारतील. तर भारताचा पहिला गव्हर्नर जनरल हा वॉरन हेस्टिंग्ज आहे, लक्षात ठेवा. आता इथे तुम्हाला महत्त्वाची माहिती दिली, कारण यावर प्रश्न जर आला तर नक्की येऊ शकतो. या माहितीवर खूप महत्त्वाची ही माहिती आहे. ओके, चला काय आहे? भारताचा पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्ज आहे. त्याच्यानंतर भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल, बघा पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्ज आहे, भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग आहे आणि हा लॉर्ड कॅनिंगच भारताचा पहिला व्हाईसराय सुद्धा आहे. व्हाईसराय पद हे जेव्हा अठरा सत्तावन्नचा उठाव झाला तो शमण्यात तो उठाव दडपण्यात आला आणि त्याच्यानंतर मग हे जे काही गव्हर्नर होते त्यांना व्हाईसराय नाव देण्यात आलं आणि पहिला व्हाईसराय हा लॉर्ड कॅनिंग आहे. लक्षात ठेवा, लॉर्ड कॅनिंग हा शेवटचा गव्हर्नर जनरल आणि पहिलाच व्हाईसराय. त्याच्यानंतर स्वतंत्र भारताचे स्वतंत्र भारताचे शेवटचे भारतीय गव्हर्नर श्री राजगोपालचारी हे स्वतंत्र भारताचे शेवटचे भारतीय गव्हर्नर होते. त्याच्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्याच्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल, त्यानंतर भारताचे प्रथम त्यांना रॅगलर म्हणतात आनंद मोहन बोस. त्याच्यानंतर भारताची पहिली अणुभट्टी कुठली आहे? तर अप्सरा नावाची भारतातली पहिली अणुभट्टी आहे. भारतातील पहिला बोलपट आहे, बोलपट, त्याचं नाव आहे आलम आरा, हा भारतातला पहिला बोलपट आहे, त्याला चित्रपट आपण म्हणतो. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र कुठं? तर मुंबई इथे स्थापन झालं. कधी? तर एकोणीसशे सत्तावीस या दिवशी. पहिले कुटुंब नियोजन केंद्र कुठं स्थापन झालेलं आहे? तर ते सुद्धा मुंबई इथं स्थापन झालेलं आहे. भारतातील पहिला जलविद्युत प्रकल्प कुठं आहे? भारतातला पहिला जलविद्युत प्रकल्प हा शिवसमुद्रम इथं आहे. त्यानंतर भारताची पहिली जनगणना कधी झालेली आहे? तर अठराशे बहात्तर ला पहिली जनगणना झाली. त्याच्यानंतर नियमित दर दहा वर्षांनी जनगणना होत गेली. कधीपासून? तर एक अठराशे एक्क्याऐंशी पासून नियमितपणे जनगणना होत गेली आणि आतापर्यंत सुद्धा जनगणना सुरू आहे. आपली जी काही आकडेवारी आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे आणि भारताची नियमित जनगणना अठराशे एक्क्याऐंशी पासून दर दहा वर्षांनी ही जनगणना होत गेलेली आजपर्यंत. ही माहिती खूप महत्त्वाची आहे आणि तुम्हाला जी काही नोट्स दिलेली आहे, मी सामान्यांची नोट्स दिली, त्यात ऑलरेडी ही सगळी माहिती तुम्हाला दिलेली आहे. ओके, बॅच जॉईन करायची असेल तर परत सांगतो, लक्षात ठेवा, शेवटची संधी आहे. हा नंबर लक्षात ठेवा, नोट डाऊन करा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर डाऊन. आणि या नंबरला काय करायचं, व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल, त्या लिंकवर ॲप डाउनलोड करून घ्या आणि तिथं पोलीस पाटील भरतीची बॅच आहे ती जॉईन करा. भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन आहे. आता रॉक गार्डन हे कोणत्या शहरात आहे असा तुम्हाला प्रश्न विचारलाय. अत्यंत महत्वाचं खूप प्रसिद्ध गार्डन ज्याला रॉक गार्डन म्हणतात, हे कोणत्या शहरात आहे? तर हे आहे चंदीगडमध्ये. कुठं आहे? चंदीगडमध्ये भारतातलं प्रसिद्ध रॉक गार्डन आहे. प्रश्न विचारते. पुढचं, आता राजस्थान मधील जे काय राजस्थान बघा, राजस्थानातील शहर हे वाळूच्या नैसर्गिक टेकड्यांसाठी आणि तसंच मरुभूमी नावाचा उत्सव आहे. नैसर्गिक टेकड्या आणि मरुभूमी हा जो उत्सव आहे त्या उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. आता राजस्थानातील कुठलं शहर आहे तर जैसलमेर किंवा जैसलमेर नाव आहे बघा, जैसलमेर, जैसलमेर नाव आहे. जैसलमेर हे शहर त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. ओके, चल पुढचं. आता एप्रिल आणि मे हे जे महिने आहे, एप्रिल मे महिन्यामध्ये होणारे जे वादळ आहे या वादळांना पश्चिम बंगालमध्ये टिंबटिंब नावाने ओळखतात. कुठं वादळ होतं ते बघा, हे वादळ कुठल्या महिन्यात होतं? एप्रिल महिना आणि मे महिन्यामध्ये हे वादळ होतं. कुठं होतं तर पश्चिम बंगालमध्ये. मग या वादळांना काय म्हणतात तर काल बैसाखी म्हणतात. काय म्हणतात? काल बैसाखी असं या वादळांना पश्चिम बंगालमध्ये म्हणतात. लक्षात ठेवा, ते एप्रिल आणि मे महिन्यामध्ये येतात. ओके, त्याच्यानंतर पुढचं बघा. आता पाहिलं तुम्ही पश्चिम बंगालमध्ये काय म्हणतात? काल बैसाखी. तसंच उन्हाळ्याच्या अखेरीस मान्सून पूर्व काळामध्ये येणाऱ्या पावसाच्या सरींना, आता मान्सून पूर्व काळात ज्या काही पावसाच्या सरी आहेत त्या सरींना केरळ राज्यामध्ये, कुठलं केरळ राज्य आणि कर्नाटक या राज्यामध्ये टिंबटिंब नावाने ओळखलं जातं. काय नावाने? तर त्यांना कॉपी बहार सरी, कॉपी बहार सरी नावाने कर्नाटक तसंच केरळ या राज्यामध्ये उन्हाळ्याच्या अखेरीस जो काय मान्सून पूर्व पाऊस पडतो त्याच्या सरी असतात त्यांना केरळमध्ये आणि कर्नाटकमध्ये कॉपी बहार सरी म्हणतात. काय म्हणतात? कॉपी बहार सरी. ठीक आहे. आता मृत्युंजय नावाची कादंबरी आहे. आता ही मृत्युंजय नावाची कादंबरी कोणावर आहे? तर कर्णावर लिहिलेली आहे. कर्ण, ठीक आहे, कर्णावर लिहिलेली आहे. आणि त्याचे लेखक कोण आहेत? तर त्याचे लेखक आहे शिवाजी सावंत. कोण लिहिलेले आहे? शिवाजी सावंतांनी मृत्युंजय नावाची कादंबरी ही कर्णावरती लिहिलेली आहे. खूप मस्त आहे, वाचून सुद्धा घ्या आणि प्रश्न आला तर विसरून देऊ नका. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला बघा प्रश्न विचारला, विश्वनाथन आनंद दिलेला आहे. विश्वनाथन आनंद हा खेळाडू खालील कुठल्या खेळाशी संदर्भात आहे? एक प्रश्न तुम्हाला नक्की असणार आहे, खेळ आणि त्या खेळाच्या संदर्भात खेळाडू, यावर एक प्रश्न तुम्हाला वीस पैकी नस शंभर टक्के असणार आहे. त्यातला कुठलाही विचारतील तर विश्वनाथ आनंद हे कुठल्या खेळाच्या संदर्भात आहे? तर ते बुद्धिबळ या खेळाशी संदर्भात आहे. ठीक आहे, बुद्धिबळ लक्षात ठेवा. मग हॉकी, क्रिकेट, नेमबाजी याच्यावर सगळं तुम्हाला प्रश्न विचारतील. बॅच जॉईन करायची, पटकन बॅच जॉईन घ्या, हाय पाठवा. ठीक आहे, आणि त्या आजपर्यंत जेवढे काही आपण व्हिडिओ घेतलेले आहेत ते सगळे त्या बॅचमध्ये रेकॉर्ड आहेत. त्यासोबत ज्या काही महत्त्वाच्या नोट्स आहेत त्यासुद्धा तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतात. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.